लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट. तुम्ही सर्वजण पंधराशे रुपयाची वाट बघत होते ना, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आली, मोठी खुशखबर. तर मोठी खुशखबर काय आहे, तर लाडक्या बहिणींनो आता थेट तुमच्या खात्यात पंधराशे रुपये. तर थेट तुमच्या खात्यात आजपासून पैसे येणे सुरू झाले आणि हे जे काही पैसे असणार आहेत हे जून हप्त्याचे पैसे आहेत. जून हप्त्याचे पैसे येणे सुरू, याबद्दल आपण सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. चला पटापट पटापट व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल ना तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मे महिन्याचे पंधराशे रुपये तुम्हाला पाच जून रोजी मिळाले होते. आता जून महिन्याचे जे काही पैसे आहेत ते वीस जूनपर्यंत तुम्हाला मिळणार आहेत. वीस जूनपर्यंत पैसे तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे थोडी प्रतीक्षा करा, वाट बघा. लवकरच आता तुमच्या खात्यात देखील जून महिन्याचे पैसे येणार आहेत बहिणींनो.